जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
की आपण आयुष्यात किती मोठं झालो याला फार महत्व नाही, परंतु आयुष्यात आपल्याला माणुसकी आणि आपण मानव असल्याची साक्ष आयुष्यात द्यावी लागते. आणि ही माणुसकी आज नाना तुमच्याजवळ आहे. म्हणून इतके वेळ झाला, 5 वाजेपासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. जवळजवळ 3-3.5 तास लोक हू किच्चू न करता बसून राहिलेले आहे. हे तुमच्या प्रेमापोटी आहे. नाना, मी काही जास्त बोलणार नाही, फक्त या निमित्ताने मी तुम्हाला एकच अभिवचन देतो. सगळे राजकीय पक्ष मला जवळचे आहेत, त्यामुळे तुम्ही म्हणाल तिकडे आपण जाऊ. आणि मी पब्लिक प्रॉसिक्युटर असल्यामुळे लोकांना, नेत्यांना, शहाजी बापूलाही माहिती आहे चांगलं मी काय करू शकतो आणि काय करू शकत नाही याचं भान सगळ्यांना आहे. माझी फक्त इच्छा आहे तुम्ही हो म्हणा, सगळी नेते मंडळी देखील तुम्हाला एकमुखी पाठिंबा देतील.
आगामी विधानसभा निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून पांडुरंग परिवाराचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक हे निवडणूक लढवणार असल्याची चर्चा मागील अनेक महिन्यात होत आली आहे. लोकसभा निवडणुकीवेळी प्रशांत परिचारक यांच्यावर भाजपने 3 लोकसभा मतदारसंघाच्या क्लस्टर हेड प्रमुख पदाची जबाबदारी सोपवली होती. त्यामुळे भाजपच्या वरिष्ठ वर्तुळात परिचारक यांचा मोठा दबदबा असल्याचं म्हटलं जात आलं आहे. यातूनच आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपकडून माजी आमदार प्रशांत परिचारक यांना उमेदवारी दिली जाईल अशी ही चर्चा होत आली. मात्र स्वतः प्रशांत परिचारक यांनी कुठल्या पक्षाकडून लढणार की अपक्ष याबाबत अजून तरी कुठलेही भाष्य केलं नसल्यानं समर्थकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. परिचारक यांनी तुतारी हाती घ्यावी असा आग्रह देखील काही समर्थक सोशल मीडियावरून करताना दिसून येत आहेत. तर याचवेळी पंढरपूर अर्बन बँकेच्या चेअरमनसह काही कट्टर परिचारक समर्थकांनी बार्शी येथे जाऊन माजी नगराध्यक्ष सुभाष भोसले यांच्या उमेदवारीसाठी मागणी केल्याचं दिसून आलं. त्यामुळे परिचारक तुतारी हाती घेणार असते तर त्यांचे समर्थक सुभाष भोसले यांच्यासाठी शरद पवारांना भेटले नसते अशी चर्चा होत आहे.
मात्र याचवेळी पांडुरंग परिवारातील दुसरे प्रभावी नेते व पांडुरंग कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन वसंतनाना देशमुख हेही या आगामी विधानसभा निवडणुकीत वेगळी भूमिका घेतील अशी चर्चा त्यांच्या एकसष्टी निमित्त कासेगाव येथे आयोजित कार्यक्रमातून होत आली आहे. प्रख्यात वकील उज्ज्वल निकम आणि सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी या सत्कार सोहळ्यात याबाबत मोठं भाष्य केलं होतं. त्यामुळे वसंत देशमुख काय भूमिका घेणार याची मोठी उत्सुकता त्यांच्या समर्थकांना लागून राहिली आहे. आता कासेगाव येथे 29 ऑगस्ट रोजी त्यांच्या समर्थकांनी विचार विनिमय बैठकीचं आयोजन केलं असून या बैठकीत समर्थकांची भूमिका काय असणार आणि स्वतः वसंत देशमुख हे वेगळा निर्णय घेणार की पांडुरंग परिवाराचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक हे जो निर्णय घेतील त्यास पाठिंबा दर्शवणार याची मोठी उत्सुकता राजकीय वर्तुळात निर्माण झाली आहे. अकलूजकर मोहिते पाटील परिवार आणि कासेगावकर वसंतनाना देशमुख यांच्यात मागील अनेक दशकांपासून घनिष्ठ स्नेहाचे संबंध राहिलेत. यातूनच 1990च्या दशकात विजय प्रताप युवा मंचच्या जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारीही मोहिते पाटील यांनी वसंत देशमुख यांच्यावर सोपवली होती. वसंत देशमुख यांना पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन पदाची संधी द्यावी अशी मागणीही त्यांच्या समर्थकांकडून अनेक वेळा पुढे होत आली, परंतु संधी मिळाली नाही. आता 29 ऑगस्ट रोजी वसंतनाना देशमुख समर्थकांनी कासेगाव येथे बोलवलेल्या बैठकीत याबाबतची नाराजी व्यक्त होणार का? यातूनच वसंतनाना देशमुख हे स्वतः काही वेगळा निर्णय तर जाहीर करणार नाहीत ना, याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे.